अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur व सातारा जिल्ह्यात होणाऱ्या आगामी सैन्य भरती मोहिमेमध्ये देशभरातून सहभाग घेणाऱ्या युवकांसाठी व्हाईट आर्मीतर्फे आयोजित मोफत अन्नछत्राचा संपूर्ण खर्च उचलण्याचा निर्णय संजय घोडावत फाउंडेशनने जाहीर केला आहे. देशसेवेसाठी धडपडणाऱ्या तरुणांना अन्नासारख्या मूलभूत गरजा विनामूल्य उपलब्ध करून देणे ही सामाजिक बांधिलकीच असल्याचे फाउंडेशनने सांगितले. भरतीसाठी येणाऱ्या 20,000 पेक्षा जास्त सहभागी उमेदवारांना याचा लाभ होणार आहे. संजय घोडावत विद्यापीठात झालेल्या कार्यक्रमामध्ये चेअरमॅन संजय घोडावत यांनी व्हाईट आर्मीचे अध्यक्ष अशोक रोकडे यांना अन्नछत्रासाठीचा धनादेश सुपूर्द केला. यावेळी विश्वस्त विनायक भोसले, संचालक डॉक्टर विराट गिरी आदी मान्यवर उपस्थित होते.
भरती प्रक्रियेदरम्यान हजारो युवक दिवसभर प्रतीक्षेत असल्याने त्यांच्या जेवणाची समस्या टाळण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. यावेळी संजय घोडावत फाउंडेशनचे अध्यक्ष संजय घोडावत म्हणाले, देशाचे रक्षण करणाऱ्या भावी जवानांसाठी मदत करण्याची संधी आम्ही आमचे भाग्य समजतो, कारण या सर्व सैनिकांमुळे आपण आपला देश सुरक्षित आहे. व्हाईट आर्मीच्या लोकहिताच्या कामाला संजय घोडावत फाउंडेशन भविष्यातही सहकार्य देत राहील. शहीद जवानांच्या कुटुंबियांना मदत, शैक्षणिक रिटेक शहीद जवानांच्या कुटुंबियांना मदत, शैक्षणिक व आरोग्य उपक्रम, पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांना मदत, Kolhapur सांगली जिल्ह्यातील पूरग्रस्तांना आवश्यक ती मदत, कोरोना काळातील गरजूंना आवश्यक ती मदत अशा अनेक सामाजिक कार्यांची परंपरा फाउंडेशनने आधीपासूनच जपली आहे. व्हाईट आर्मीचे अध्यक्ष अशोक रोकडे यांनी या मोलाच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करत सांगितले, या पाठिंब्यामुळे राज्यभरातून येणाऱ्या शेकडो युवकांना पोषक अन्नाची सुविधा उपलब्ध होऊ शकली.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.